हां, काय ग?
बिझी आहेस?
नाही, बोल ना.
नाही, तुझा आवाज असा का लागतोय?
अगं आजूबाजूला माणसं आहेत ना म्हणून.
पण तू म्हणाला होतास तू कटिंग करायला चाललायस.
हो तिथेच आहे मी, गर्दी आहे अगं इकडे.
बरं, मग मी नंतर बोलते.
ओके, माझं झालं की फोन करतो. हां, बाय.
किती वेळ लागेल?
दहा मिनटं.
दहा मिनिटं? इतक्या फास्ट? बरे कापतो ना तो केस?
व्हिडिओ कॉल करतेस का? दाखवतो तुला. ठेव ना यार.
अरे पण ऐक ना.
हां बोल ना.
नाही नको, कर तू फोन. उगाच तो केस कापणारा माझ्यावर चिडायचा.
काही विचार करतेस तू, बोल.
तसं इम्पॉर्टंट आहे म्हणूनच केलाय ना मी.
लवकर बोल ना, मगापासून हातात कात्री घेऊन नुसता उभा आहे तू.
कात्री.
मग काय कुऱ्हाड वापरणार आहे का केस कापायला? सॉरी.
तू चेष्टा करणार असशील ना माझी तर मी ठेवते. खूप सिरियस मॅटर होता म्हणून मी तुला फोन केला होता.
बरं सॉरी, बोल आता.
नाही नको, आता नको,
बरं मग मी ठेवतो.
ठेव तू. पण लक्षात ठेव की मला खूप महत्वाचं काहीतरी बोलायचं होतं.
अगं मग बोल ना, मी बोल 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 म्हणतोय, तूच बोलत नाहीये.
कारण तू सिरियसली घेत नाहीयेस माझं बोलणं.
काय सोबत तंबोरा लावू का आता? मग सिरियसली घेतोय असं वाटेल का तुला? हॅ- हॅलो हॅलो हॅलो. बघा ठेवला तिने फोन. लागले लल्ले. करा मशरूम कट करा आता.